श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 56वे. श्री रेवामय्याच्या उगमस्थानी. महापुरुषांचा कधीही अपमान करू नये, त्यांची निंदा कधी करू नये. त्यांचा बाहेरचा व्यवहार कसाही असो, शहाण्या माणसांनी संतांशी वागताना फारच जपून वागावे. अन्यथा भविष्यामध्ये पश्चातापाच्या अग्नीमध्ये तडफडून मरावे लागेल. तरीसुद्धा संत मंडळी अत्यंत दयाळू असल्याने शरण आलेल्या भक्तांचा उद्धार करतातच. समजा आपल्याकडून संतांचा काही अपराध झाला असेल तर त्यांच्यासमोर पश्चातापयुक्त अंतःकरणाने त्यांची क्षमा मागितल्यास ते परमदयाळू संत तुम्हाला निश्चितच सर्व अपराधांची क्षमा करून आपल्या पदरात घेतील. आमची स्वारी इकडे अमरकंटकच्या रामघाटावर एक रात्र थांबून जवळच असलेल्या नर्मदा उगमस्थानावर गेली. येथे भले मोठे आयताकृती एक कुंड असून या कुंडामध्ये एक दगडी गोमुखातून नर्मदा मैयाची दिव्य जलधारा पडत असते. हेच नर्मदेचे उगमस्थान आहे. याच उगमस्थानाला कोटी तीर्थ असेही म्हणतात. बरीच मंडळी येथून प्रदक्षिणा प्रारंभ करतात. नर्मदेची परिक्रमा नर्मदेच्या कोणत्याही स्थानावरून सुरुवात करता येते. नर्मदेच्या कोणत्याही स्थानावरून प्रदक्षिणेस सुरुवात करून पुन्हा त्याच स्थानावर येऊन प्रदक्षिणा पूर्ण करता येते. ज्याप्रमाणे आपण मंदिरात देवांना प्रदक्षिणा घालतो त्याचप्रमाणे नर्मदा देवीला प्रदक्षिणा घालतात. एवढाच फरक आहे की नर्मदा देवी जलस्वरूपात नदीच्या माध्यमाने जंगलातून डोंगरातून वाहत वाहत खंबाईतच्या खाडीला जाऊन मिळाली आहे. त्यामुळे मंदिरातल्या प्रदक्षिणेपेक्षा ही नर्मदेची प्रदक्षिणा कठीण आहे. नर्मदेचे उद्गमस्थान अतिदिव्य असून निसर्गरम्य आहे. हे स्थान समुद्रसपाटीपासून जवळजवळ 3500 फूट उंच आहे. येथे खूप थंडी असते. या स्थानाच्या पंचक्रोशीमध्ये अनेक तीर्थस्थाने असून ही अमरकंटक भूमी देवादिदेव महादेवाची तपोभूमी आहे. या कोटी तीर्थापासून 1.5 किलोमीटरवर माताजीची अर्थात नर्मदा माऊलीची सुंदर बाग आहे. या बागेत एक छोटेसे कुंड असून येथून नर्मदा प्रगट झाल्याची भावना अनेक भाविकांची आहे. प्रत्येक प्रदक्षिणावासीला या स्थानाला भेट दिल्याशिवाय गत्यंतर नसते.
ही बाग फारच रमणीय असून येथे गुलबकावलीची कर्दळीप्रमाणे लहान लहान झाडे आहेत. या गुलबकावलीच्या फुलांपासून डोळ्यात घालण्याचे औषध तयार करतात. या बागेमध्ये आंब्याचे मोठे मोठे वृक्ष आहेत. या बागेत असणाऱ्या नर्मदा कुंडाचे पूजन करून आमची स्वारी पुढच्या प्रवासास निघाली. पुढे 1.5 किलोमीटर चालून गेल्यावर सोनभद्र नदीचे उगमस्थान आहे लागते. माईच्या बगीच्यापासून सोनभद्र नदीच्या उगमस्थानापर्यंत घनदाट जंगल असून डाव्या हाताकडे नजर टाकली तर खूप खोल दरी दिसते. हा मार्ग उंच डोंगरावरून असल्याने डोंगरावरून खालचा भाग फारच सुंदर अशा घनदाट झाडीने भरलेला दिसतो. सोनभद्र नदीचा आजूबाजूचा परिसर अनेक विविध वृक्षांनी आच्छादलेला आहे. या जंगलामध्ये अनेक औषधी वनस्पतींचे आगर आहे. येथील रमणीय सृष्टीचा आनंद घेत तसेच इत्यादी तीर्थांना भेट देत आमची स्वारी नर्मदेच्या मुख्य उद्गम कुंडाच्या दक्षिण तटावर येऊन हजर झाली. येथे यथाविधी नर्मदाबाईचे स्नान पूजन करून आमची स्वारी पुढच्या प्रवासास निघाली. नर्मदेच्या उगमापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर कबीर चबुतरा म्हणून एक फारच सुंदर स्थान आहे. अहो, नर्मदा मातेच्या किनाऱ्यावर एका चढ एक अशी सुंदर स्थाने पाहावयास मिळतात. या कबीर चबुतरा स्थानावर कबीर महाराजांचे छोटेसे मंदिर असून आजूबाजूला चारी बाजूंनी उंच डोंगर असून ते डोंगर अनेक विशाल वृक्षांनी आच्छादलेले आहेत. ही रामभक्त कबीर महाराजांची दिव्य तपोभूमी आहे. येथे गुलबकावली नावाची झाडे खूप आहेत. त्याचप्रमाणे या जंगलात ब्रह्म वनस्पती मोठ्या प्रमाणात आढळते. येथून आमची स्वारी मजल दर मजल करीत करीत घनदाट जंगलाचा आनंद घेत घेत दिंडोरी गावी येऊन पोहोचली. हे गाव अगदी नर्मदेच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. वाचक मंडळी, येथे प्रत्येक घाटाची सविस्तर माहिती आमच्या स्वारीने लिहिली नाही. ज्यांना सविस्तर माहिती पाहिजे असेल त्यांनी नर्मदा प्रदक्षिणा या नावाचे पुस्तक वाचावे. आपण अमरकंटक सोडून जसे जसे पुढे नर्मदेबरोबर जातो तसे तसे नर्मदेचे पात्र मोठे होत गेले आहे. दिंडोरीला नर्मदेचे पात्र रुंद असून किनाऱ्यावर शिवशंकराचे मंदिर आहे. येथे नर्मदेवर बस पूल आहे. अमरकंटक जबलपूरची बस याच पुलावरून जात असते. एक रात्र दिंडोरीच्या घाटावर मुक्काम करून दुसऱ्या दिवशी स्नान संध्यावंदन करून आमची स्वारी पुढे निघाली. दिंडोरीहून निघताना एक प्रदक्षिणावासी भेटले आणि ते मला म्हणाले, बाबाजी हम भी आपके साथ आते हैं.
तेव्हा मी त्यांना म्हणालो, हमारे साथ चलने में आपको कुछ आपत्ति नहीं है, हमको कुछ आपत्ति नहीं है, मगर हमारे राम का कोई ठिकाना रहता नहीं. हम मन मौजी है, कभी कभी दोपहर को भोजन भी करते नहीं. चलने का जब तक मूड रहता है तब तक हम चलते ही रहते हैं. जंगल में जहाँ ठहरने की इच्छा होती है वही हमारे राम आसन लगाते हैं. माझे एवढे लांबलचक प्रवचन ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर काहीच फरक पडला नाही. माझे प्रवचन ऐकून ते परिक्रमा बंधू म्हणाले, बाबाजी, हम भी आपसे कम नहीं है. हे त्या बंधूंचे वाक्य ऐकून आमची स्वारी म्हणाली, तो फिर चलो हमारे साथ. याप्रमाणे आम्ही दोघे पुढच्या प्रवासास निघालो. 15 किलोमीटर चालून गेल्यावर बंधूंची स्वारी म्हणाली, बाबाजी, आपको नशा पत्ते की कुछ आदत नहीं क्या? मी उत्तर दिले, हाँ है ना, हम भी नशा करते. यावर तो म्हणाला, आपके पास तो नशे की कोई चीज दिखती नहीं. नंतर आमच्या स्वारीने त्याला सांगितले, आमच्याजवळ जी नशेची वस्तू आहे ती तुम्हाला दिसणार नाही. हे माझे बोलणे ऐकून तो हसू लागला आणि म्हणाला, अशी कोणती वस्तू आहे? तेव्हा आमची स्वारी म्हणाली, भगवान का नाम है. त्यावर ते म्हणाले, भगवान का नाम हम भी जपते हैं, मगर उस नाम को चाबी भरने के लिए चिलम का भी सहारा लेना पड़ता है. असे म्हणून त्या पठ्ठ्याने आमच्या झोळीतून चिलीम आणि चिलमीचे साथीदार झोळीतून काढले. आपल्या झोळीतून चिलीम आणि चिलमीचे साथीदार झोळीतून काढले आणि मला थोडा वेळ थांबण्याची विनंती केली. तेथून थोड्याच अंतरावर रामपुरी नावाचे गाव दिसत होते. मी त्यांना सांगितले, आपण पुढच्या गावात जरूर भेटू, तुम्ही भरपूर धूर काढून या. तेव्हा ते म्हणाले, गावात गेल्यावर धूर काढला तर भिक्षा कोणी देणार नाही. या गावाला रामपुरी म्हणतात. असे म्हणून ते बंधू तिथेच एका झाडाखाली बसले आणि धूर काढू लागले. आमच्या स्वारीने तेथून पाय काढला आणि त्यांना नर्मदे हर करून आमची स्वारी पुढे मार्गस्थ झाली. नर्मदा प्रदक्षिणा एकट्यानेच करण्यात फार आनंद असतो. हिंदीमध्ये एक सुंदर कहावत आहे, एक सुखी दो दुखी, तीन में खटपट तो चार में झटपट. आमची स्वारी त्या धुराच्या स्वारीला सोडून आपल्या आनंदामध्ये मार्ग आक्रमण करू लागली. दरमजल करत करत देवगावला येऊन पोहोचले. सूर्यनारायणाची स्वारी कार्यालयाला सोडून निघून गेली होती. हे देवगाव बुडनेरी आणि नर्मदा मैयाच्या दिव्य संगमावर वसलेले आहे.
या बुडणेरी नदीच्या संगमामुळे नर्मदा मैयाचे पात्र मोठे झाले आहे. कारण ही बुडणेरी मा मोठी नदी असल्याने नर्मदेच्या पाण्यामध्ये वृद्धी झाली आहे. नर्मदा मैयाची सुरुवातीला लहान मूर्ती दिसते, अर्थात उद्गमस्थानातून निघणारा जलस्राव हा बालरूपातच असतो. हीच नर्मदा मैया भरूचला पाहिली तर खूप विशाल दिसते. अमरकंटक ते समुद्रापर्यंत नर्मदा मातेला 999 नद्या शरण आलेल्या आहेत. आमच्या स्वारीने रात्रीचा मुक्काम या नर्मदा बुडणेरीच्या संगमावर ठेवला. आमच्या महद्भाग्याने येथे अखंड रामनामाची धून चालली होती. तेथे एक जमदग्नेश्वराचे पुरातन मंदिर असून दर्शनार्थी भाविकांची विशेष गर्दी होती. त्या मंदिरासमोर एक सुंदर मंडप घातला असून तो मंडप विविध झाडाच्या डहाळ्यांनी आच्छादित केलेला होता. याच मंडपामध्ये ज्याप्रमाणे गोंदवल्याला श्रींच्या समोरच्या अंगणात गोविंद राधेचा फेर धरतात, त्याप्रमाणे या मंडपात भाविक लोकांनी फेर धरला होता आणि मध्यभागी ढोलक झांज वाजवणारे लोक बसले असून ढोल झांजेच्या आवाजाच्या चालीवर फेर धरणारी मंडळी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची धून म्हणत होती. ती दिव्य धून प्रदक्षिणावासींना मोहित करून मुक्कामाला थांबवून घेत होती. अनेक प्रदक्षिणावासी या स्थानी थांबलेले दिसत होते. आमच्या स्वारीचे सहज लक्ष प्रदक्षिणावासींच्या घोळक्याकडे गेले तर काय हो, हे दूरवाले बंधू देखील त्या घोळक्यात केंद्रबिंदूमध्ये विराजमान होते. त्या बंधूचेही माझ्याकडे लक्ष गेले आणि आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहून स्मितहास्य केले. मला पाहून ती स्वारी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, बाबाजी हमको यहाँ आकर करीब 1.5 घंटा हो चुका है. मी त्यांना विचारले, आप दौड़ के आए क्या? यावर ते म्हणाले, हमने आपको पहले ही कहा था कि हम भी आपसे कम नहीं है. असे उत्तर देऊन ते म्हणाले, एक भगत ने तिकट निकाल के हमको बस में बिठा दिया. असे बोलून तो पुन्हा म्हणाला, हम भी आपसे कम नहीं है. असे म्हणून माझ्या हातावर टाळी देऊन तो मजेदार हसून पुन्हा घोळक्यात जाऊन बसला. अहो मंडळी, नर्मदा प्रदक्षिणेत अनेक प्रकारची मंडळी भेटतात. या मंडळीत काही बाहेरून वेडे परंतु आतून आपल्या आनंदात राहणारे असतात. ते दूरवाले देखील एक रत्नच होते. ते आपल्या आनंदामध्ये मस्त होते. अहो मंडळी, बाह्य वागणुकीहून नर्मदा प्रदक्षिणावासी म्हणा किंवा कोणतीही व्यक्ती म्हणा, त्यांच्या वर्तणुकीचा थांगपत्ता लागणे शक्य नाही. काही साधू बाहेरून अगदी वेड्याचे सोंग घेऊन लोकांमध्ये वावरताना दिसतात.
परंतु या वेड्यांना ओळखणारे वेडे कमीच असतात. माझ्या प्राणप्रिय श्रींचे सद्गुरू तुकाराम चैतन्य उर्फ तुकामाई यांच्या बाह्य वागणुकीचा विचार केला तर ते एक महान योगीराज होते, हे कोणालाही खरे वाटणार नाही. परंतु यांच्या दिव्य चमत्कारांकडे पाहिले तर सर्वांनाच या योगीराजाची खात्री पटते. अध्यात्मशास्त्रात चमत्कारांना जरी खास महत्त्व नसले तरीसुद्धा या महायोग्यांच्याद्वारे भगवत इच्छेने अलौकिक चमत्कार घडतातच. परंतु समजदार साधकांनो, हे एक लक्षात ठेवा की जेथे चमत्कार असेल तेथेच साधुत्व आहे असे मात्र गणित मांडू नका. जेथे सद्गुरू भक्तियुक्त अखंड नामस्मरण असते त्याच्याजवळ खरे साधुत्व असते. महायोग्यांच्या जवळ अष्टसिद्धी असतात, परंतु हे महायोगी त्या सिद्धींचे प्रदर्शन कधीही करत नसतात. जे साधू सिद्धींचे प्रदर्शन करतात त्या साधूंच्या जवळचे तपोबळ संपले की त्या सिद्धी त्यांना सोडून निघून जातात. खरा ईश्वरभक्त सिद्धीपासून चार पावले दूरच राहत असतो. महासिद्ध साधूंची साधकांनी कधीही बरोबरी करू नये. सिद्ध महापुरुषांचा ज्ञानोपदेश आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. जो सिद्ध महापुरुषांचा सहवास करतो तो साधक कालांतराने सिद्धच होतो. एखाद्याच्या चमत्कारावर भाळून आपण त्याला शरण जाऊ नये. संत महापुरुषाची लक्षणे समर्थांनी दासबोधात अनेक ठिकाणी सांगून ठेवलेली आहेत. आता या बाबतीत समर्थांचे काय सांगणे आहे ते आपण थोडक्यात पाहूया. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी, चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणी जे महानुभाव संत साधो. जो जनामध्ये वागे परिजना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधो. अहो मंडळी, सर्वच जण सांगतात की आपल्या आत्मकल्याणासाठी संतांची संगत धरावी, परंतु ह्या घोर कलियुगात संतांना ओळखून कसे काढायचे हा एक मोठा प्रश्न आहे. अशा मोठ्या प्रश्नांची उत्तरे समर्थांनी आपल्या दासबोधात स्पष्ट सांगितले आहेत. समर्थ सांगतात की ज्याला भगवंताचे अचूक ज्ञान आहे त्याला संत म्हणावे. सत्य काय आहे आणि असत्य काय आहे हे ज्यांना बरोबर आकलन झाले असून ज्यांचे आचरण पवित्र आहे त्यांना संत म्हणावे. शाश्वत टिकणारे जे ब्रह्म आहे तोच खरा थोरला देव आहे. हा देव आपल्या स्थानावरून केव्हाच भ्रष्ट होत नाही. मायेच्या संसर्गाने तो देव भ्रष्ट झाल्यासारखे वाटते, परंतु वास्तविक पाहिले असता आपलीच बुद्धी भ्रष्ट झाल्यामुळे आपल्याला तसे वाटते. अहो मंडळी, खरा साधू हा कधीच भ्रष्ट पावत नाही. आपली दृष्टीच अपवित्र असल्याने आपल्याला खऱ्या साधूची ओळख पटत नाही. साधू जनसमूहात राहतो, परंतु त्याचे मन जनसमूहात न राहता भगवंतांच्या चरणी राहत असते. संत मंडळी सामान्य लोकांमध्ये राहून त्यांना भगवंतांकडे घेऊन जाणारा मार्ग दाखवून देतात. संसारात राहून शाश्वत सुखाची कशी प्राप्ती करून घेता येते याचे अनेक मार्ग आपल्या उपदेशातून लोकांना समजावून सांगतात. आजपर्यंत या पृथ्वीच्या पाठीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेतले. या महापुरुषांनी अनेक प्रकारांनी सर्व जनतेला भगवंतांच्या प्राप्तीचा मार्ग दाखवून दिला, परंतु अगदी थोड्याच लोकांनी संतांनी दाखवून दिलेल्या दिव्य मार्गाचा स्वीकार करून त्यांनी स्वानंदाप्रत जाण्याचा फायदा करून घेतला. खरोखरच ज्यांना ब्रह्मानंदाची प्राप्ती करून घ्यायची असेल त्यांनी सद्गुरू भक्तीची दिव्य कास धरावी. सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य मंत्राचा अखंड जप करावा. सद्गुरूंची अगदी निस्वार्थ भावनेने आणि मनापासून भक्ती करून त्या दिव्य आनंदाची प्राप्ती करून घ्यावी. या भवसागरातून सहजतेने शाश्वत आनंद प्राप्त करून घेण्यासाठी सद्गुरू भक्ती आणि अखंड भगवंतांचे नामस्मरण हाच एक अतिदिव्य मार्ग आहे. सद्गुरू भक्तीचा आनंद आणि ब्रह्मानंद सुखाचा आनंद यामध्ये काहीच फरक नाही. निर्गुण ब्रह्मच सद्गुरूंच्या सगुण रूपाने अवतरलेले असते. म्हणून ज्याला त्या शाश्वत ब्रह्माचा आनंद हवा असेल त्यांनी सद्गुरू भक्तीची कास धरावी. अहो मंडळी, आपला देह चिरकाल टिकणारा नसून अशाश्वत आहे. म्हणून लवकरात लवकर शाश्वत आनंदाची प्राप्ती करून घेण्यासाठी एकही क्षण फुकट न घालवता सतत भगवंताचे नामस्मरण करावे. या घोर कलियुगात परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन सद्गुरू भक्ती हेच आहे. सद्गुरू भक्तीच्या योगाने नराचे नारायण झाले. शाश्वत सुखाचा मार्ग कसा आत्मसात करावा, प्राणीमात्रावर दया कशी करावी, अपराध्यांना क्षमा कशी करावी, नाथांची शांती कशी मिळवावी, समर्थांसारखे वैराग्य कसे अंगी बाणवावे, तुकोबांसारखे समाधान कसे मिळवावे, ब्रह्मानंद महाराजांप्रमाणे विवेकयुक्त वैराग्याने सद्गुरूंना कसे शरण जावे इत्यादी अनेक गोष्टी सद्गुरूंच्या भक्तीने सहजपणे साध्य होतात. आणि काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार आपोआपच पळवाट काढतात. सद्गुरूंच्या अनन्य भक्तीने परमार्थाच्या आड येणारे विषय गिरिकंदरात जाऊन लपून बसतात.
सद्गुरू भक्तीचा महिमा अगाध आहे. अहो साधक मंडळी, सद्गुरूंच्या सहवासात अहोरात्र भगवंताची कथा, भगवंतांचे अखंड नामसंकीर्तन आणि दिव्य उपदेश सतत चालत असल्यामुळे त्यांच्या सहवासात राहणाऱ्यांच्या कानी कपाळी सतत तेच ते पडत असल्यामुळे त्यांचे मन त्या दिव्य परमात्म्याशी एकरूप होऊन जाते. अहो साधक मंडळी, हे ज्ञान माझ्या पदरचे नसून साक्षात सिद्ध महापुरुषांच्या सदुपदेशातून बाहेर पडलेले आहे. म्हणून वाचक मंडळींनी हे दिव्य ज्ञान आत्मसात करण्याचा अभ्यास करावा. विषयांच्या फाजील आसक्तीने मानव जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकला जातो, तर तीच फाजील आसक्ती सद्गुरू भक्तींकडे लावल्यास मोक्षपद प्राप्त होते. आपली वृत्ती विषयासक्त न होण्यास सद्गुरू भक्तीचीच कास धरावी. सद्गुरूंनी सांगितलेले साधन तंतोतंत करीत राहावे, यालाच सद्गुरू भक्ती म्हणतात. आपल्या देहाच्या प्रत्येक हालचालीत अर्थात देहाच्या सर्व अवस्थेत अखंड भगवंतांचे नामस्मरण चालू असावे. सद्गुरुनाथांचा विसर पडून आपली वृत्ती नश्वर विषयात गुंग होण्यास तिळमात्र सवडच देऊ नये. सद्गुरुनाथांना अगदी बेंबीच्या देठापासून आर्त भावनेने प्रार्थना करावी की हे माझ्या प्राणप्रिय दीनदयाळा, माझे अंतःकरणातले विकार केव्हा नाहीसे होतील? मला भगवंताच्या नामामृतामध्ये गोडी केव्हा येईल? हे सद्गुरुनाथ, तू करुणेचा महासागर आहेस. तुझ्या करुणेचा एक जरी थेंब माझ्या मस्तकावर पडला तरी माझे जीवन धन्य होऊन जाईल. हे महापुरुषा सद्गुरुनाथा, आता मला या भवसागरातल्या कटकटींनी, या नश्वर प्रपंचाचा कंटाळा आला आहे. हे ब्रह्मांड नायका सद्गुरुनाथा, त्या परमानंदाच्या सुखासाठी माझे मन तडफडते आहे. तरी हे कृपावंता, या भवसागरातल्या नश्वर सुखाची सांगता करून परमसुखाची प्राप्ती करून दे. हे दिव्य साधकांनो, याप्रमाणे सद्गुरूंना तळमळून प्रार्थना करून अनन्य भावाने शरण जावे. ज्याची सद्गुरूंच्यावर अनन्य निष्ठा असते त्याच्यावर सद्गुरूंची अनन्य कृपा होऊन त्याचे जीवन धन्य होते. आमची स्वारी इकडे सद्गुरू श्रींच्या कृपेने नर्मदा प्रदक्षिणेचा मार्ग आक्रमण करीत होती. त्या देवगावच्या रामनाम धुनीतला आनंद अवर्णनीय होता. त्या रात्री देवगावला मुक्काम करून आमची स्वारी बुडणेरी नदीला ओलांडून नर्मदेच्या किनाऱ्याने पुढे वाटचाल करू लागली. श्रीराम. हरिओम.